नमस्कार, मी Nita Dev. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. कोणत्या गटाला धक्का बसणार, शिंदे गटाला की ठाकरे गटाला? कोण होणार मुख्यमंत्री, पवार की फडणवीस की पुन्हा शिंदेच कायम? नार्वेकरांच्या कोर्टात सर्वांचे चेंडू. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. आजचा दिवस महत्वाचा, राज्याच्या राजकारणात महत्वाचा बदल घडवणारा. संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय आपल्या राज्याकडे. राज्याच्या विधिमंडळात आज होणार महत्वाचा ऐतिहासिक निर्णय. काय होईल काही सांगता येत नाही. विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकरांच्या हातात सर्व सूत्रे. आपण पाहत आहात Barshi Today. Shinde गटाचे आमदार अवैध झाले तर काही मंत्र्यांसह मुख्यमंत्री पदावरून शिंदेंना व्हावे लागेल पायउतार. ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाले तर ठाकरे गटावर कोसळणार मोठे राजकीय संकट. कोणताही निर्णय राज्याला नवी दिशा देणारा. नमस्कार, मी Nita Dev. Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. जर शिंदे गटावर अपात्रतेची कुऱ्हाड कोसळली तर कदाचित शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडावे लागेल किंवा 6 महिन्यात त्यांना विधान परिषदेचे सदस्य व्हावे लागेल. जर नव्याने सिंहासनावरचा राजाच बदलायचे ठरवले तर मग नुकतेच राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या अजितदादा पवारांचा गट मुख्यमंत्री पदावर दावा करणार का? किंवा 105 आमदार असलेल्या आणि अपक्षांचं पाठबळ असलेल्या प्रबळ सत्ताधारी पक्ष भाजपाचे नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर हक्क सांगणार का? लोकसभेच्या निवडणुकीला उरलेत फक्त 2 महिने आणि विधानसभेच्या मुदतीला उरलेत केवळ 10 महिने. काय करणार देवेंद्रजी आणि काय करणार अजितदादा? कोणाचे आमदार अपात्र ठरणार हे आपल्याला आजच कळणार. विधानसभेचे नार्वेकर कोणता निर्णय देणार? मतदारांनो तयार रहा पुन्हा नवीन राजकीय समीकरणे पाहण्यासाठी. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Barshi Today YouTube channel. Like, subscribe and share.